आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील लेसिंग किट या विषयावर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आपण आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत खुर्च्यांवर बसावे. आता प्रत्येक मातेसमोर वर्तमानपत्र एकमेकाला चिकटवून ठेवा. खुर्च्यांवर बसलेल्या मातांना पायाने पेपर गोळा करायचा आहे. जी माता सर्वात आधी पेपर्स गोळा करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. बीट राईस ही एक सोपी आणि स्वादिष्ट पुलाव रेसिपी आहे. हा एक निरोगी आणि रंगीबिरंगी पुलाव आहे जो भातामध्ये बीट मिसळून बनवला जातो. मुलांनाही हा रंगीबिरंगी आणि चविष्ट पुलाव खूप आवडतो. या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक 1, मुलांना आवडते गाणे गाण्यास प्रोत्साहित करा. खेळ क्रमांक 2, मुलांना वास, चव या आधारे शिजवलेल्या अन्नाचा अंदाज लावण्यास सांगा.
दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृती सोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.